नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल ताथोड आणि तुमचं स्वागत करतो आपल्या या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज विषय थोडा वेगळा असणार आहे. मित्रांनो, माझ्या भागात सध्या कांद्याची काढणी चालू आहे, विक्री चालू आहे आणि मित्रांनो सध्या कांदा विक्रीचं, कांदा बाजारभावाचं काय सध्या चिन्ह आहेत हे मी मित्रांनो बघत आहे आणि यामध्ये शेतकऱ्यांच्या काय हाल अपेष्टा चालू आहेत, शेतकऱ्यांना कोणत्या कोणत्या संकटांचा सामना करावा लागत आहे, ह्या सर्व गोष्टी मित्रांनो मी बघत आहे. त्यामुळे मित्रांनो यावर्षी खरोखरच शेतकऱ्यांना कांदा हा परवडत आहे का आणि आता येणाऱ्या वर्षामध्ये कांदा पीक हे मित्रांनो शेतकऱ्यांसाठी नफ्याचा सौदा असणार आहे की तोट्याचा सौदा असणार आहे, याविषयीच मित्रांनो आपण चर्चाही करणार आहोत. मित्रांनो, मागच्या वर्षी शेतकऱ्यांना थोडे समाधानकारक बाजारभाव हे मिळाले आणि त्यासोबतच मित्रांनो मागच्या वर्षी थोड्या प्रमाणात पाऊसमानही चांगले होते. त्यामुळे मित्रांनो बऱ्याचशा ठिकाणी पाण्याचे स्रोत हे मित्रांनो उपलब्ध झाले आणि शेतकऱ्यांनी कांद्याकडे मित्रांनो धाव घेतली. यावर्षी मित्रांनो बरेचसे सर्वेजनेही सांगितलं की यावर्षी कांद्याचं उत्पादन वाढणार आणि मित्रांनो झालंही तसेच आहे. मोठ्या प्रमाणात कांद्याची लागवड झाली आणि कांद्याचं उत्पादन मोठ्या प्रमाणात होणार हे मित्रांनो निश्चित होतं. मात्र हे माहिती असतानाही सरकारने याच्यावर मित्रांनो काहीच मित्रांनो ठोस काही मित्रांनो जे आहे ते पावले उचलले नाहीत. मित्रांनो, आता जी 1 एप्रिलपासून कांद्याची जी मित्रांनो 20% निर्यात शुल्क माफ केलं, हे जर थोडं मित्रांनो 15 दिवस 1 महिन्या आधी जर मित्रांनो झालं असतं तर मागील 10 ते 12 दिवसामध्ये ज्या कमी दरात कांदा हा विकला गेला आणि मित्रांनो शेतकऱ्यांना पडलेल्या भावात आपला कांदा हा विकावा लागला, ही परिस्थिती मित्रांनो त्या शेतकऱ्यांवर आलेली नसती. यावर्षी जर आपण 1 एकर कांद्याचं जर ॲव्हरेज उत्पादन खर्च काढला तर तो जवळपास 40 ते 45 हजार रुपयापर्यंत आहे. मित्रांनो, आमच्या भागात, मित्रांनो संपूर्ण महाराष्ट्राचं बोलत नाही, कारण मित्रांनो कुठल्या भागात कोणत्या शेतकऱ्यांनी काय दराने बीज विकत घेतलं आहे हे मला माहिती नाही. आमच्या भागात मित्रांनो जवळपास 1600 रुपयापासून 1800 रुपये दराने शेतकऱ्यांनी कांद्याचं बी विकत घेतलं. एकराला जवळपास मित्रांनो 4 किलो या हिशोबाने मित्रांनो कांद्याची पेरणी केली.
मित्रांनो, कांद्याची पेरणी, कांद्याचे खतं यावर्षी मित्रांनो कांद्यावर बरेचसे बुरशीजन्य रोग आले, थ्रिप्सचा मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव झाला. ज्या ठिकाणी कांद्याला मित्रांनो 2 फवारण्या 3 फवारण्यात कांदा येत होता, आमच्या भागात मित्रांनो मागील काही वर्षात 1-2 फवारण्यातही कांदा येत असतो. यावर्षी मित्रांनो त्या ठिकाणी 5 फवारण्या 6 फवारण्या ह्या घ्याव्या लागल्या. मित्रांनो, खुरपणीलाही मोठ्या प्रमाणात खर्च लागला आणि यावर्षी एकरी कांद्याचा जो उत्पादन खर्च आहे मित्रांनो हा जवळपास कुठल्या कुठल्या शेतकऱ्यांचा 40,000, 45,000, 50,000 रुपयापर्यंत गेला. मित्रांनो, त्यानंतर आली कांदा काढायची वेळ. कांदा काढला, ज्या शेतकऱ्यांचा सुरुवातीला कांदा काढला गेला त्या शेतकऱ्यांना मित्रांनो समाधानकारक बाजारभाव मिळाले. बाजारभाव मिळाले मित्रांनो 1800 रुपयापासून 2200 रुपयापर्यंत डायरेक्ट शेतामधून. मित्रांनो, शेतकरी आनंदात होते, शेतकरी उत्साहात होते, शेतकऱ्यांच्या मनात उत्साह होता की थोडा चांगल्या दर मिळेल, थोडे जास्त पैसे आपल्या हाती यावर्षी उरतील. मात्र मित्रांनो, कांदा काढला, कांद्याची कापणी केली, कांद्याचा जो आहे तो काटा झाला आणि तेव्हा शेतकऱ्यांना कळले की एकरी उत्पादन आलेलं आहे 40 ते 50 क्विंटल. मित्रांनो, आमच्या भागात असे बरेचसे शेतकरी आहेत की ज्यांना 30 ते 35 क्विंटल एकरी उत्पादन आलं, ज्या शेतकऱ्यांनी लवकर कांदा काढला. म्हणजे मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांचा लवकर कांदा काढणी झाला, म्हणजे आपण असं म्हणू शकतो की फेब्रुवारीच्या शेवटच्या सप्ताहात ज्या शेतकऱ्यांनी कांदा काढला त्यांना आमच्या भागात तरी 40 ते 50 क्विंटलच्या वर उत्पादन मित्रांनो आलेलं नाहीये. मित्रांनो, तुम्ही विचार करा, जरी भाव 1700 रुपये, 1800 असेल, 2000 असेल आणि जर एकरी जर मित्रांनो 30 ते 40 क्विंटल कांदा जर उत्पादन होत असेल तर मित्रांनो फक्त एकरी 70 ते 80 हजार शेतकऱ्यांना मित्रांनो पीक होत आहे. त्या पिकाला उत्पादन खर्च आहे जवळपास 40 ते 50 हजार रुपये. त्या शेतकऱ्यांची पूर्ण परिवारासहित त्या शेतामध्ये मित्रांनो 4 ते 5 महिन्याची मेहनत आहे. मित्रांनो, विचार करा की शेतकरी आपलं या पुढचं जे आहे ते दैनंदिन जे आपले जीवन आहे, दैनंदिन मित्रांनो जे कार्य आहे मित्रांनो कसं भागवतील आणि येणाऱ्या पिकाचं नियोजन कसं करतील. मित्रांनो, जर तो 1700-1800 रुपये बाजारभाव टिकून राहिला असता तर शेतकऱ्यांच्या पदरात 2 पैसे शिल्लक पडले असते. पण त्यानंतर मित्रांनो या वाढलेल्या बाजारभावामुळे बऱ्याचशा शेतकऱ्यांनी आपला कांदा काढला, कांदा बाजार समितीत आणला. मित्रांनो, ही गोष्ट मी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीलाही सांगितलं की यावर्षी उत्पादन जास्त होईल, या वर्षी कांदा लागवड मोठ्या प्रमाणात होईल आहे हे मित्रांनो यापूर्वीही माहीत होते. जवळपास मित्रांनो नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी महिन्यात ह्या गोष्टी मित्रांनो स्पष्ट होत्या. आता यानुसार सरकारने उपाययोजना करायच्या होत्या, मात्र सरकारने असं कुठलंच काम मित्रांनो केलं नाही. कांद्यावर मित्रांनो 20% निर्यात शुल्क हे लागूच होतं. जेव्हा मित्रांनो कांदा बाजार भाव 12 रुपये 13 रुपयावर आले, शेतकऱ्यांनी मित्रांनो आपला कांदा हा माती मोल भावाने इच्छा नसतानाही शेतकऱ्यांना विकावा लागला. कारण मित्रांनो त्या शेतकऱ्यांनाही पैशाची गरज आहे. त्यानंतर मित्रांनो सरकारने निर्णय घेतला आणि 1 एप्रिलपासून कांद्यावरील जे 20% निर्यात शुल्क आहे हे माफ असणार आहे. मात्र मित्रांनो निर्णय घ्यायला माझ्या मते सुमारे 1 ते 1.5 महिना मित्रांनो उशीर झाला. आता मित्रांनो जरी निर्यात शुल्क हटवलं तरीही मित्रांनो आता एप्रिल महिन्यात कांद्याची एवढ्या मोठ्या प्रमाणात आवक होणार आहे की मित्रांनो सध्या जे कांदा बाजार भाव चालू आहेत याच्यात जास्त सुधारणा होईल असं मित्रांनो सध्या तरी दिसत नाहीये. मित्रांनो जवळपास सध्या 1300 ते 1400 रुपयापर्यंत कांदा बाजार भाव हे स्टॉप झालेले आहेत. 1400-1500 रुपये मित्रांनो हे बाजार समितीतलं मित्रांनो गणित आहे. जे शेतकरी आपल्या शेतामधून थेट कांदा विकतात त्यांच्या शेतामध्ये सध्याही व्यापारी 1000-1100 रुपयांच्या वर कांदा खरेदी करत नाहीये. मित्रांनो यावर्षी असे खूप काही कमी शेतकरी आहेत की ज्यांना एकरी 90-100 क्विंटलच्या वर उत्पादन झालं. बरेचसे मित्रांनो शेतकरी आहेत की ज्यांना 70 क्विंटल, 80 क्विंटल, 90 क्विंटल याच्या वर मित्रांनो उत्पादन झालेलं नाही आहे. आणि जर त्या शेतकऱ्यांनी आपल्या शेतातून जर तो कांदा विकलेला असेल तर त्यांना मित्रांनो त्यांचा कांदा हा 1000 ते 1100 रुपयांच्या वर गेलेला नाही आहे. म्हणजे मित्रांनो कितीही जास्त असलं तरीही यावर्षी 80-90 किंवा मित्रांनो जास्तीत जास्त 1 लाख रुपये असे खूप कमी शेतकरी आहेत की ज्यांना एकरात 1 लाख रुपयाचं उत्पादन झालं आणि त्यातही मित्रांनो सुमारे 40 ते 50 हजार रुपये उत्पादन खर्च आहे. मित्रांनो या अशा गोष्टी आहेत ज्यामुळे मित्रांनो यावर्षी कांदा उत्पादक शेतकरी हा मोठ्या संकटात मित्रांनो सापडलाय. मित्रांनो मी ज्याप्रमाणे सांगितलं की हेच निर्यात शुल्क जर फेब्रुवारी महिन्यात जर माफ केलं असतं तर मार्च महिन्यात कांद्याच्या बाजार समितीत मित्रांनो कांद्याच्या आवकेचा एवढ्या मोठ्या प्रमाणात दबाव हा वाढला नसता, कांदा हा निर्यात झाला असता आणि परिणामी जो 1500-1600 रुपयांचा भाव आहे हा मित्रांनो टिकून राहिला असता. आणि मित्रांनो जर शेतकऱ्यांना 70-80 क्विंटलही उत्पादन झालं असतं तरी मित्रांनो शेतकऱ्यांचे एकरात जवळपास मित्रांनो 1 लाख रुपयाच्या वर पैसे बनले असते आणि 2 पैसे शेतकऱ्यांच्या पदरात हे पडले असते.
मात्र ह्या गोष्टी घडल्या नाहीत. आणि आज मित्रांनो असे बरेचसे शेतकरी आहेत की ज्यांनी मागच्या 10 ते 12 दिवसात कांदा विकला आणि कांदा हा मित्रांनो अगदी माती मोल भावात विकला. त्या शेतकऱ्यांना त्या कांदा पिकातलं मित्रांनो रुपयाही घडलेला नाही आहे. आमच्या भागात असे बरेचसे शेतकरी आहेत मित्रांनो की ज्या शेतकऱ्यांना उत्पादन खर्च हे कांद्याचा निघाला नाही आहे. बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या शेतामध्ये, कांद्या शेतामध्ये अनेक व्हायरस आले, त्यांना त्यांचा कांदा हा मित्रांनो मेंढरांना चारावा लागला. एवढी मित्रांनो वाईट परिस्थिती आहे. मित्रांनो ते असू द्या, आपण नैसर्गिक आपत्तीवर बोलत नाही आहे, पण ज्यांना उत्पादन झालं तेही मित्रांनो बाजारभाव कमी असल्यामुळे त्यांना मित्रांनो मार हा मित्रांनो खावा लागला आणि बाजारभावामुळे मित्रांनो त्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. त्यामुळे मित्रांनो सरकारला जर ह्या गोष्टी माहीत असूनही जर मित्रांनो सरकार असा हलगर्जीपणा करत असेल तर मित्रांनो खरोखरच येणाऱ्या काळात कांदा हा शेतकऱ्यांना पेरायला परवडेल का, हाच मित्रांनो एक मोठा मुद्दा सध्या मित्रांनो बनलेला आहे. मित्रांनो याविषयी तुमचं मत काय आहे हे मित्रांनो आपल्याला नक्की कळवा आणि हा व्हिडिओ मित्रांनो जास्तीत जास्त शेअर करा. आणि येणाऱ्या काळात तरी मित्रांनो, आता येणाऱ्या काळात तरी सरकार थोडंसं मित्रांनो तो कांदा असो, सोयाबीन असो, कुठलंही पीक असो, सरकार मित्रांनो येणाऱ्या परिस्थितीचा लवकर आढावा घेऊन उपाययोजना करील, जेणेकरून मित्रांनो त्या वेळेत त्या मित्रांनो आपलं पीक विकताना याचा फटका शेतकऱ्यांना बसणार नाही. मित्रांनो याविषयी तुमचं मत हे आपल्याला कमेंट करून कळवा. आपला व्हिडिओ अधिकाधिक आपल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत नक्की शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला